सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या PN साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या 8-10 महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या 4-5 महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. खरं त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असं मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला. खरं दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडं आमच्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या NCDCच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं. आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांशी गेल्या 15-20 दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि उद्याच्या 25 तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये PN Patil साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आम्हाला प्रशासकीय लेवलला पोलीस स्टेशन असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावरती आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना अडवणूक केली जात होती, अजूनही चालू आहे. अशा प्रकारच्या अडचणी चालू आहेत.
त्या पक्षात निघालाय का?
नाही, खरं तर आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा भेटायला गेलो होतो, खरं तर हा ज्यावेळी विषय सुरुवातीला चालू झाला, मुश्रीफ साहेबांकडे आम्ही ह्या विषयी गेलो होतो भेटायला. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा विषय त्यांच्या अखत्यारीत येत नाही, त्याला अजितदादा पवार असतील किंवा CM साहेबांना भेटावं लागणार. मग अजितदादांची भेटण्याची आम्ही वेळ घेतली.
त्यांना भेटायला गेल्यानंतर ज्यावेळी आम्ही भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली, तेव्हा अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं होतं की ह्या कारखान्याला आम्ही मदत करतो आणि NCDCचं लोन अप्रुव्हल झाल्यानंतर जी राज्य शासनाची शासकीय हमी असते ती अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्येच त्याला मदत करतो म्हणून सांगितलं आणि ती केली. कसं आहे, PN साहेब असताना आम्हाला म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांना ह्या गोष्टींची झळ बसत नव्हती. PN साहेबांच्या नावामुळे असेल, PN साहेबांच्या ज्या काही ओळखी होत्या किंवा PN साहेबांचं जे राजकीय वलय होतं त्याच्यामुळं आम्हाला एवढा त्यावेळी त्रास झाला नव्हता. दुर्दैवानं आज आमच्यामध्ये PN साहेब नाही आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा पराभव जो झाला आहे त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं आता राजकारणाची सगळी समीकरणं बदलल्यात राज्यामध्ये, काँग्रेसबद्दल मला काय तसं मी बोलू शकणार नाही आहे, कारण का माझ्या वडील आणि माझे नेते PN साहेबांनी त्यांचं पूर्ण आयुष्य या पक्षामध्ये घालवलं. गांधी घराण्यावरचं त्यांचं प्रेम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली 32, 33 वर्ष सद्भावना दौड आम्ही करतोय. खरं तर आज सुद्धा आम्ही सकाळी आमच्या सूतगिरणीवरती तो राजीवजी गांधी जयंतीचा कार्यक्रम आम्ही पार पडला आणि ही पद्धत अशी चालू आम्ही ठेवणारी आहे. फक्त ज्या काही घडामोडी झाल्या किंवा जे काही आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागलाय आणि एकंदरीत गेल्या 8-10 महिन्यामध्ये ही खतखत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार होती आणि पक्षांतराचा निर्णय हा ॲक्च्युली अजितदादांनी आम्हाला नेमकं त्यावेळी बोलवलं, तर ही चर्चा आमच्या कार्यकर्त्यांच्यात बरेच दिवस चालू होती. अगदी निवडणुकीच्या निकालानंतरच ज्या प्रकारे हे सगळं घडून आलं त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा पहिल्यापासूनच चालू होती. हे ज्यावेळी अजितदादांना चर्चा करून आम्ही भेटून आलो असं ज्यावेळी वृत्तपत्रामध्ये आलं त्यावेळी मला बंटी साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं. त्यानंतर मी आणि माझे भाऊ राजेश पाटील आम्ही बंटी साहेबांची भेट घेतली आणि कार्यकर्त्यांच्यातून असं मत येतंय त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका. कारण मी त्यावेळी आम्ही त्यांना सांगून आलो की आम्ही कार्यकर्त्यांशी बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय आणि जे काही कार्यकर्ते बोलतील तो निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. तिथून पुढे गेल्या 15-20 दिवसामध्ये आम्ही जिल्हा परिषद वाईज असेल, तालुका वाईज, आमचे करवीर तालुक्यातले सगळे जिल्हा परिषद, पन्हाळा तालुका, गगनबावडा आणि राधानगरी आमचा कारखान्याचा जो कार्यक्षेत्र येतोय त्या सगळ्या तालुक्यांमध्ये गट वाईज आणि तालुका जिल्हा परिषद वाईज आम्ही मिटिंग घेतल्या, लोकांशी चर्चा केली, लोकांचं मत ऐकून घेतलं आणि त्यानंतरच आम्ही या निर्णयाला आलो. नाही, मी त्यांच्याशी चर्चा केली. आमच्या ज्यावेळी कार्यकर्त्यांशी आमचं बोलणं झालं आणि त्यांचा जो काही निर्णय झाला त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये आमच्यासोबत असलेले माजी आमदार संपतबापू पवार असतील, त्यानंतर AY Patil साहेब असतील, ह्यांनाही आम्ही तो निर्णय सांगितला. मी त्यांची दोघांचीही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला समर्थन दिलं ह्याच्याबद्दल.